नमस्कार, EduVarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पुण्यातील नामांकित प्रियदर्शनी ग्रुप ऑफ स्कूलतर्फे डॉक्टर मल्हार गानला यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. या व्याख्यानामध्ये अनेक विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यांना हे व्याख्यान कसं वाटलं हे त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. अ, व्याख्यान आयोजित करण्यात आलं, कसं वाटलं तुला, काय सांगशील?
मी पारस कदम, मी प्रियदर्शिनी पुणे पोलीस पब्लिक स्कूलमध्ये शिकतो, इयत्ता नववी. तर PEDx हे सेशन आमच्या शाळेत पहिल्यांदाच आयोजित केले होते आणि गेस्ट होते डॉक्टर मल्हार गणला. ते स्पेशलिस्ट आहेत ओबेसिटी आणि डायबिटीसमध्ये. तर आम्हाला आधी एवढी नॉलेज नव्हतं ओबेसिटी आणि डायबिटीस म्हणजे काय. तर त्यांनी हे खूप सोप्या आणि सरळ शब्दात सगळ्या मुलांना सांगितलं आणि असं नाही की नुसतं स्पीच, त्यांनी इंटरॅक्टिव्ह सेशन घेतलं, म्हणजे की क्वेश्चन आणि आन्सर्स, की मुलांना त्याबद्दल काय वाटते आणि त्यांचे ओपिनियन. आणि मला खूप छान आणि गर्व वाटत आहे की मी प्रियदर्शनी पुणे पोलीस पब्लिक स्कूलमध्ये शिकतो आणि मला खूप एक्साइटमेंट आहे की पुढच्या वेळी PEDx सेशनमध्ये गेस्ट कोण असतील आणि टॉपिक आणि त्यांचं इंटरॅक्शन काय असेल. Thank you.
तू काय सांगशील, तुझा अनुभव कसा होता, काय शिकायला मिळालं?
माझं नाव रजत शिंदे. मी प्रियदर्शिनी पुणे पोलीस पब्लिक स्कूल शिवाजीनगर ब्रांचमधून आहे. आज आमच्या इथे गेस्ट आले होते मल्हार गांगला. ते खूप स्पेशलिस्ट आहेत ते क्लिनिकल ऑबेसिटीमध्ये. त्यांनी हेल्थविषयी एक्सप्लेन केलं होतं आणि त्यांनी सांगितलं की ऑबेसिटीसाठी काय खायला पाहिजे जेणेकरून ऑबेसिटी कमी होईल आणि काय आपल्या हेल्थसाठी चांगलं फूड काय आहे आणि चांगलं काय नाही आहे हे एक्सप्लेन केलं. Thank you.
तुझा अनुभव सांग.
अ, मी अवनीश चंद्रशेखर, मी प्रियदर्शनी ग्रुप ऑफ स्कूल्समध्ये शिकतो. अ, तर इथे मल्हार गानला सरांनी आम्हाला खूप काय काय सांगितलं, जे आम्हाला आधी नॉलेज नव्हतं. ऑबेसिटी वगैरे त्यांना प्रिव्हेंट कसं करायचं, काय काय असतं, तर आम्हाला त्यांच्याकडून कळायला भेटलं की हे काय काय असतं. आणि त्यांना त्यांनी आम्हाला खूप सोप्या भाषेत एका मित्रासारखं समजवलं आणि खूप चांगलं वाटलं. खूप न ज्ञान मिळालं त्यांच्याकडून. आणि पुढे पण आम्ही ग्रुप ऑफ स्कूल्समध्ये जेव्हा पेड PEDx होईल तेव्हा नवीन गेस्ट येतील, तर आम्ही वाट बघू त्यांची. Thank you.
तू काय काय प्रश्न विचारलेस त्यांना?
माझा सर्वात पहिला प्रश्न असा होता की ते त्यांच्या पेशंटसोबत कसे इंटरॅक्ट करतात, म्हणजे कसं बोलतात.
अ, माझं नाव यशस्वी बनगर. मी प्रियदर्शनी पुणे पोलीस पब्लिक स्कूलमध्ये शिकते. तर आज आमच्या इथे पेडिक्सचं सेशन झालं आणि त्याच्यामध्ये आपल्याला हेल्थविषयी खूप मिसकन्सेप्शन असतात किंवा शंका असतात, तर ते एक क्लिअर करायची संधी आम्हाला आज आमच्या शाळेने दिली आणि अ, ती फारशा रीतीने क्लिअरही झाले आमचे. आणि मला एक प्रश्न होता, तोही खूप सोप्या रीतीने सरांनी समजून सांगितला. आणि अ, माझा प्रश्न होता की जेव्हा आपल्याला कुठला आजार होतो त्यावेळेस अ, आपली जी मेंटल आपलं थॉट्स असतात ते इफेक्ट करतात का ट्रीटमेंटवर?
तुला असं वाटतं का की पेडेक्सच्या माध्यमातून आणखीन व्याख्यान मिळावं ज्यातून तुम्हाला आणखीन माहिती आणि ज्ञान मिळू शकेल?
अ, हो, आम्हाला नक्कीच पेडेक्सचे अजून सेशन्स अटेंड करायला खूप आवडेल आणि बाकीच्या लोकांबरोबर इंटरॅक्ट करून त्यांची लाईफस्टाईल आणि ते कसं आत्ता इथपर्यंत आले किंवा त्यांची पोझिशन काय, कसे ते तिथपर्यंत गेले हे जाणून घ्यायला नक्कीच आवडेल.
आज पेडेक्सच्या माध्यमातून सरांचं व्याख्यान झालं, तर त्यातून काय प्रामुख्याने शिकायला मिळालं?
सर्वात आधी माझं नाव अनुश्री गवळी. मी प्रियदर्शनी पुणे पोलीस पब्लिक स्कूल या शाळेची विद्यार्थिनी आहे. आज PEDx सेशन झालं, त्यात chief guest doctor Malhar Ganla हे आले होते. यांनी आम्हाला खूप सरळ भाषेत सांगितलं, काही आजार असतात त्यांना कसं फेस करायचं ते शिकवलं. विथ आपल्याला कसं आजारांना लढावं लागेल, आजारा सोडून आपल्या आपल्याला आपल्या आयुष्यात काय करायला हवं, ते कसं करायला हवं त्याची जरा माहिती दिली. त्याबद्दल मला त्यांचे आभार मानू वाटतात. Thank you.
तू काय सांगशील, तुझा अनुभव कसा होता?
सर्वात पहिले माझं नाव ज्ञानेश बाराते. मी मी इयत्ता नववी ब मध्ये शिकत आहे, Priyadarshini Pune police public school. आजचे chief guest doctor Malhar Gangla sir होते. तर हे स्पेशलिस्ट आहेत ओबीसिटीचे. यांनी आजारांबद्दल कसं लढायचं ते तर सांगितलं, पण सर्वात वेगळं की मोटिवेशन बी दिलं की तुम्ही तुमच्या लाईफमध्ये काय करू शकता आणि मी कसा आलो इथपर्यंत ते सांगितलं, जे मला सर्वात जास्त आवडले. त्याचाच मी सल्ला घेऊन पुढं माझ्या लाईफमध्ये पण इम्प्लिमेंट करणार आहे. आणि आजचा सेजन सेशन भारी होता. धन्यवाद.